आईनेच आपल्या एकुलत्या मुलाला सुपारी देऊन त्याची हत्या केल्याची घटना घडली आहे. ही धक्कादायक घटना नाशिक शहरात घडली. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. नाशिक रोड परिसरातील दसक भागात असलेल्या सायट्रिक कंपनीच्या मोकळ्या मैदानात भल्या पहाटे एका युवकाचा चेहरा दगडाने ठेचलेल्या अवस्थेतील मृतदेह आढळला. पोलिसांनी चौकशी केल्यानंतर एक धक्कादायक प्रकार उघडीस आला. चौकशी दरम्यान बहिणीने आणि आईनेच आपल्या एकुलत्या मुलाची हत्येची सुपारी दिल्याचे उघड झाले. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी आई व बहिणीला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीवरून मृत तरुण हा बेरोजगार होता. तसेच त्याला दारूचे व्यसन होते. त्यामुळे त्याची पत्नी त्याला सोडून गेली होती. मृत तरुण हा नेहमी दारूच्या नशेत धुंद असायचा. तो दारू पिऊन आई व बहिणीला शिवीगाळ करायचा. तसेच दारूच्या नशेमध्ये त्याच्यात वासनाही संचारायची. आई व बहिणीसमोरच तो नग्न व्हायचा आणि नको नको ते करू पाहायचा. सततच्या या त्रासाला कंटाळून आईने व बहिणीने मिळून एका नातलगातील सराईत गुन्हेगाराला सुपारी दिली. नातेवाईक असल्यामुळे मृत तरुणाने त्याच्यासोबत दारू पिली व दारूत धुंद झाल्यानंतर गुन्हेगारांनी त्याच्या डोक्यात दगड टाकून त्याची हत्या केली.